आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक 25 व 26 2 दिवस पडलेल्या सततधार पावसामुळे शेतीचे नुकसान झाले आहे. त्या नुकसानाची पाहणी विधान परिषद आमदार भावनाताई गवळी यांनी दिनांक 28 जून रोजी केली आहे. किनखेडा शिवारातील शेतकऱ्यांनी पेरलेल्या शेतामध्ये पाणी शिरल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. रिसोड तालुक्यातील इतरही ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची अतोनात नुकसान झाले असून या सर्व नुकसान झालेल्या शेतांमध्ये त्यांच्या भागातील तलाठ्यांनी लवकरात लवकर पंचनामा करून शासनाकडे पाठवावा. परंतु आश्चर्याची गोष्ट म्हणजे आज दिनांक 1 जुलैचा दिवस उजाडला असून संपूर्ण आठवडा उलटला तरी किनखेडाचे तलाठी अजूनही इकडे फिरकले नाही. तरी रिसोडच्या तहसीलदार यांनी या बाबीची गंभीर दखल घेऊन प्रशासकीय स्तरावर तालुक्यातील शेत शिवारात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतातील पंचनामे अद्यापही झाले नसल्याचे शेतकरी सतीश अवचार यांच्या माध्यमांशी बोलताना सांगितले आहे. या भागातील विधानसभा आमदार अमित झकन, खासदार अनुप धोत्रे व विधान परिषदेचे आमदार भावनाताई गवळी या तीनही सत्ताधारी लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांच्या या नुकसानीची गंभीर दखल घेऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी रिसोड तालुक्यातील शेतकऱ्यांची आग्रही मागणी आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.